पावसामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनाला मोठा फटका बसलाय. तसंच काही ठिकाणी भाजीपाल्याच्या वाहतुकीला सुद्धा फटका बसलाय. त्यामुळे काही भाज्यांच्या किमतीत वाढ झाली आहे. काही भाज्यांची किंमत ही दहा टक्क्यांनी वाढली आहे, तर काही भाज्यांच्या किमती या पंचवीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रेयन सावंत यांनी.
सर्वसामान्यांना विचार करणारी गोष्ट आता घडली आहे, कारण भाज्यांचे रेट जे आहेत, जी किमती आहेत ते वाढलेले आहेत. मी आता खऱ्या अर्थानं या प्रभादेवीच्या मार्केटमध्ये आहे आणि भाज्यांचे रेट जे आहेत ते आता वाढलेले आहेत. काही काही भाज्यांचे रेट आहेत तसेच आहेत, मात्र काही भाज्यांचे रेट हे दुपटीने झालेत. म्हणजे वाट आपण सुरुवात वाटाण्यापासून करूया. वाटाण्याची जी किंमत आहे ती पूर्वी पाव किलोच्या किमतीत तीस रुपयाला मिळायची, आता तोच वाटाणा आता पन्नास रुपयाला मिळतोय. मग आपण भेंडीकडे जाऊया. भेंडी जी पाव किलोच्या रेटनी वीस रुपयाला मिळायची ती आता तीस रुपयाला मिळते. फ्लावर जे आहे ते पंधरा रुपयाला मिळायचं, आता पंचवीस रुपयाला मिळतात. त्यासोबत आपण जर छोटी वांगी किंवा मोठी वांगी प-, पाहायला मिळाली तर त्यांचे पण किमती वाढलेल्या आहेत. पूर्वी ते पाव किलोमध्ये पंधरा रुपयाला मिळायचे, आज तेच रुपये तीसला मिळतात. गवारकडे आपण बघितलं गेलं तर गवारचे पण किमती वाढल्या आहेत. जे वीस रुपयाला गवार पाव किलोची मिळायची आज ती चाळीस रुपयाला मिळते. कारलं जर आपण म्हणतो की जे सगळ्या घरात वापरलं जातं ते सगळ्या शरीरासाठी चांगलं असतं असं म्हणण्यात येतात, ते सुद्धा पंधरा रुपयाला होतं, ते आता तीस रुपयाला आलंय. त्यासोबत आपण बघितलं तर शिमला मिरची जी आहे, ज्या अनेकांच्या, अ, ग-, हॉटेल्समध्ये वापरली जाते, घरात वापरली जाते, पिझ्झा या प्रोडक्ट्समध्ये पण वापरली जाते, ती पंचवीस रुपयाला मिळायची, आज तोच किंमत पन्नास रुपयाला झाली. एकंदर पाहिलं गेलं तर भाज्यांचे रेट जे आहेत ते वाढलेले आहेत. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही खरं तर वाढ जी आहे ती आज झालेली आहे. मागच्या अनेक दिवसापासून, म्हणजे पाऊस पडतो ते ही वाढ होतेच, पण होताना दिसत असताना अनेक गोष्टी आता सर्वसामान्यांना पण विचार करणारी गोष्ट आहे की आता या भाज्यांच्या किमती ज्या ज्या आहेत त्या आता वाढलेल्या आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला भेडसावणार आहेत. श्रीकांत सोबत श्रेयस सावंत, pudhari news, mumbai.